आज आपण आलोय Hotel Aapala Swad.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
सिझलर,
सिझलर, पॉपलेट थाली असणार आहे, मटन थाली असणार आहे, बांगडा थाली असणार आहे, वजडी थाली आहे, सुरमई आहे.
बांगडा, वजडी थाली.
सगळ्या डिश आल्या आहेत बघता, एकदम जबरदस्त डिश आहेत. गावठी आयटम आहेत, Seafood item आहेत, चिकन मटन प्रत्येक दोन थालीवर असेल तर तुम्हाला ही फ्री भेटणार आहे. हम्म.
हो, हो, हो.
असं डायरेक्ट जेवायचं का? नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज आपण आलोय Hotel Aapala Swad. आपला स्वाद जसं नाव आहे ना तसंच आपल्या माणसाचं आहे, म्हणजे आपल्या कोळी माणसाचं hotel आहे. आगरी कोळी कराडी कम्युनिटी असलेला हा आपला एरिया म्हणजे उरण परिसर रायगडमधला, आणि हा ulwe नोडमधला आपला स्वाद hotel. आणि या हॉटेलमध्ये आज आपण आलो तर या हॉटेलच्या सगळ्या डिशेस काय ज्या तुम्हाला आवडतं, म्हणजे गावठी आयटम बोला, चायनीज बोला, आपले आगरी कोळी पद्धती जेवण बोला, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा आणि या व्हिडिओचा, या हॉटेलचा एकदा नक्की आनंद घ्या. चला तर मंडळी आता पोचलो आपण आपल्या हॉटेलमध्ये. बघता hotel, या हॉटेलमध्ये पोचलो आणि आज आपल्यासोबत या आजच्या हॉटेलच्या व्हिडिओमध्ये असणार आपला खास मित्र असणार आहे. नाव नाही सांगत, डायरेक्ट ओळख करून देतो. ये मित्रा, मित्र भेटला पच्चीस.
चला मंडळी, काम पच्चीस. तर आज आलोय आम्ही,
तर मॅक आला आहे, मॅक सोबत असणार आहे आजच्या हॉटेलच्या व्हिडिओमध्ये. आणि मॅक उलव्यामध्ये उलव्यामध्ये
आजची मेजवानी आम्ही बघणार आहेत आणि खास करून नेहमी जात असतो हॉटेलचे प्रमोशन करत असतो. तो मला बोलला की असे एक हॉटेलवरती नेतो जिथं भाई चवचवीत असतं खाणा, तर
आणि तुला पाहिजे ते म्हणजे थाली पाहिजे, चायनीज पाहिजे, आपले गावठी आयटम पाहिजे, चिकन मटन वजरी सगळं, हा म्हणजे सगळ्या गोष्टी.
म्हणजे सर्व एका ठिकाणी सर्व भेटतं. मग बाबा मला थांबायचं नाही आहे, डायरेक्ट बघायचं, कारण की लोक पण बोलती काय बोलत बसलेत, म्हणून डायरेक्ट आतमध्ये जाऊया.
चला लगेच लगेच आपण जास्त थांबायचं नाही. पहिल्या तुम्हाला मी डिश दाखवतोय, त्याच्यानंतर दादाची आपण चव बघणार आहे. चला कॅब मेन म्हणजे मे मेस तुला मेन तुला सांगतोय, कॅमेरामॅनचं तोंड हलतंय.
आणि प्राईस कमी पाहिजे, प्राईस पहिला सांगता हो. हा <laughs> कॅमेरामॅनला पण दाखवतो तुम्हाला नंतर. चला आतमध्ये जाऊया.
चला या, पहिले आपण बघू डिश, त्याच्यानंतर बघू आपला पूर्ण या हॉटेलच्या कसल्या कसल्या टेस्ट, डिशच्या टेस्ट.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. नाक्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायलीची. कपाली बिंदी.
नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. लक्ष्मी हाराची जोरी दिसतले भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी. सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे, घालीन तुझे मन गटामंदी, घालीन तुझे मन गटामंदी, माझे मनान भरलीस कौरी.
तर मंडळी आपण आता बसलोय टेबलवर, म्हणजे आपल्या आपला स्वाद या हॉटेलमध्ये. तर बाई काय खाशील बोल?
भाई मी एवढ्या लांबून आलोय ना, मला काहीतरी चिकनचा जो स्टार्टर दे, म्हणजे मजा येईल खायला जरा.
काय माणूस आहे काय रे
का?
तू? माझ्यासोबत आलास ना चिकनचा स्टार्टर मागतस.
अरे भाई आपल्याला ज्या जमता आपण त्याच खाणार हो.
हे बघ हे बघ हे बघ, मी आलाय ना काय करतो माहिती आहे का तुला? मी आता तुला खाडीतले आयटम भेटेन, समुद्रांचा आयटम देतो, समुद्रांचा आयटम देतो तुला.
हा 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 भाई खाडीतला बादशाह म्हणजेच ganesh koli.
म्हणजे हा, तर मी तुला आता समुद्रातला आयटम देतो पहिलं, स्पेशल स्पेशल तसा एकदम घरगुती, त्याचं टेन्शन नको घेऊ तू.
मी तू स्पेशल पाहिजे हा गे, तू जसं घरान बनवतो तसा. हा
एकदम स्पेशल आयटम तुला देत आहे. आपण डायरेक्ट सी फूडची स्टार्टच सी फूडची करणार आहोत, तुला लय मजा येणार आहे.
ठीक आहे. आणि मच्छी आयटम बोलला खायला जाम मजा येते, तर मला वाटलं असं <laughs> त्याच्या तोंडाला पाणी सुटले.
कॅमेरामॅनचा तोंड बघ.
तुम्हाला कॅमेरामॅन नंतर दाखवतो. तर पहिला ना मला फिशमध्ये काहीतरी ना असं दे लाजवाब पाहिजे, म्हणजे टेस्ट बी लागली पाहिजे.
हे बघ, पहिला फिशमध्ये तुला ना म्हणजे स्टँडर्ड जे बोलतात ना एक सिम्बॉल, स्टेटस सिम्बॉल त्या देऊ. नंतर आपण आपलं गावठी आयटम बघू जे काय.
अच्छा बरोबर, म्हणजे ज्या पण असं लाईनिंगशी ना जेल तो आपला पहिला ऑर्डर करतो मी.
चला आता ते ते हां तुला तुला फक्त मजा येईल ना खायला. बघ
ठीक आहे चालेल घ्या.
बघ चेक कर यांची काय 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 तुला आवडते, काय खावायची इच्छा आहे.
सुरमई तवा, सुरमई रवा, बोंबील फ्राय, बोंबील चिली, बोंबील कोळीवाडा, बोंबील क्रिस्पी, मांदेली, चिकन तंदुरी, एंगे बाबा, पॉम्पलेट करी, मटन लपेटा, चिकन लसूण, प्रॉन सुका,
रास यार सगळा पाहिजे तेवढा आहे. ते ये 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 कसं वाटतं तुला? नाही नाही नाही, भारी आहेत ना हे.
उजरी मटन, चिकन हरियाली.
असं वेगवेगळं वाटतं आयटम.
मस्त.
बघ तुला काय जे इच्छा आहे ना खावायची ते बोल.
हा म्हणजे वेगवेगळा ते खाऊया ना एकदम. येईन जो सर्वात भारी नाव असेल ना तोच पाहिजे म्हणा ना, चवला भारी.
जाऊ दे बघू आता, बघू पुढचा पुढं.
हा चला मंडळी, आलेला आहे रवा फ्राय वाटतं काय गणेश?
खा, तुला काय खावायचं आहे का? हे बघ बांगडा, कोळंबी,
खाईन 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 सर्व खाईन बाबा. बांगडा, कोळंबी, पापलेट आणि वाटतं सुरमई.
पापलेट, सुरमई.
सुरमई भाई कैमरामैन इधर आओ, इधर आओ जरा लोगों को दिखाओ.
भाई क्वालिटी बघा, दिसायला जसं आहे ना तसंच चव पण कडक असणार आहे. हे आहे पॉम्पलेट, सुरमई, कोळंबी आणि बांगडा आणि रवा फ्राय.
सुरमई, कोळंबी, बांगडा. कसं मेन म्हणजे कशा त्यांनी ना डेकोरेट केल्या बघ, एकदम सगळ्या डिश बघा तुम्ही, एकदम जबरदस्त व्यवस्थित डेकोरेट केल्यात, एकदम सिम्पलमध्ये, जास्त काय देखाव नाही केला.
रवा फ्राय बोलला ना, आणि सिम्पल आहे, जास्त हे नाही देखावा नाही, जे आपण घरात बनवतो त्या टाईपमध्येच आहे.
पण आता मला एक गोष्ट समजलेली आहे,
<laughs>
यांनी आवरा बोंबाटा केला पण वेळेवर एक गोष्ट मला समजली का आज बाईचा उपवास आहे,
मला आत्ता लक्षात आलं, आत्ता आलं लक्षात, खरंच सांगता मला आत्ता लक्षात आहे.
ये खाना ये खाईन ते खाईन ते खाईन, पण बाईचा उपवास आहे कारण त्यांचा साई भंडारा अजून झाला नाही, तोपर्यंत तो खाऊ शकत नाही.
साई पालखीचा भंडारा नाही झालाय, शकत नाही.
वाह बादशाह.
आणि ही गोष्ट तुम्हाला खरं सांगतोय, माझ्या तिसऱ्यांदा यासोबत झालेली आहे. आम्ही दोन वेळा जेव्हा पण असे सी फूडचे इकडे गेलतो ना त्या टायमाला पण मला नॉनव्हेज खायला आणि व्हेजच खायला भेटलेला. पण मला जवळ सांगू का, चटणीला वास आहे ना भाई, कडक आहे.
नाही पण आता
तू घे, याची टेस्ट सांग कशी असेल.
बिचा बिचारा आता भाजी खाणार आहे याचा मला दुःख आहे. हे असला समज कोणी सांगला त्याचे मसाल्याने टेस्ट असतं, भाजीला टेस्ट नसतं.
अय भाजीला बी टेस्ट आहे. हा व्हेज आहे, व्हेजला टेस्ट. हा म- हा मसाला आहे ना भाई, घरगुती आहे, कारण की घरगुती आयटम भाई, काही लोक व्हेज खाणारे पण येतील आपल्या,
पण आता एक माहिती आहे का, आता आपल्या कॅमेरामॅनची फुल मजा आहे.
त्याची मजा आहे ना असल. आणि आता आता ना तुझ्यासोबत ब- खायला कोण बसणार?
चला आता आपण हे पण मी मी काय म्हणताय, मी सगळं मच्छी खाते ना, त्याच्यावरचा रवा तर खाईल का नाही हो?
कॅमेरावाला. मी काय करणार नाही, मी फक्त फक्त वास घेणार.
रवा व्हेज आहे.
आणि ॲक्च्युली ना आता सिरियसली हे गणेश आणि शुभम हे शेअर करणार आहेत, ते लोक खाणार आहेत आणि त्याची चव काय असणार आहे मी तुम्हाला ते दाखवतो आता.
<laughs> चव दाखवील खावा मी.
हा म्हणजे व्हिडिओमध्ये असं दाखवेन आणि तोपर्यंत मला व्हेज आयटम रेडी होते, तुम्ही फक्त बघा.
वाव टालिया.
कडक का
तर मंडळी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपल्या सगळ्या डिश आल्या आहेत, बघता एकदम जबरदस्त डिश आहेत. काय नावं सांगू यांची, म्हणजे तुम्हाला गावठी आयटम आहेत, सी फूड आयटम आहेत, तुम्हाला चिकन मटन काय पाहिजे, काय जे तुम्हाला पाहिजे, म्हणजे तुमच्या मनातली जी डिश आहे ना तुम्हाला या हॉटेलमध्ये म्हणजे आपला स्वाद दोन सेक्टर दोन मध्ये येऊन तुम्हाला भेटणार आहे. तुला काय गावाचं आहे?
भाई, घरात मला बोललेले होते की तुला काय पंचवीस पकवान बनवू का, तर मला इथं बघायला भेटते पंचवीस पकवान.
Thank you बोल.
Thank you. तुला नाही, आपला स्वाद hotel भाई डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
तर त्याचा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता आपण काय करणार आहे सगळं, आता आपण एक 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 करून आपल्या सगळ्या डिश एक्सप्लोअर करणार आहोत.
सर्व डिश सर्व आपल्या व्ह्युअर्स लोकांना दाखवणार आहेत.
तुम्हाला सगळ्या दाखवणार आहे कुठल्या डिश कशा आहेत किंवा डिशची या डिशची टेस्ट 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 कशी असणार आहे ते पहिला मी तुम्हाला सगळ्या डिशची टेस्ट सांगणार आहे.
पहिला लॉलीपॉप घे, तो ओरिएंटल स्पेशल लॉलीपॉप घे पहिला.
कारण फक्त हे आपल्या हक्काच्या माणसाचं hotel आहे, आपल्या आगरी कोळी माणसाच्या आपल्या आगरी कोळी माणसाचं हक्काचं hotel आहे, आपल्या आगरी कोळी माणसाचं hotel आहे, म्हणून मी या हॉटेलमध्ये आलो आणि हे फ्री प्रमोशन असणार आहे, याचा काही चार्जेस नसणार आहे, कारण ते आपलं स्वतःचं असणार आहे म्हणून.
पेड प्रमोशन नाही हा,
समजलं?
नक्कीच. आणि मला काय समजलं माहिती आहे का, ऐक आता तू, आपण ते बोलूच.
जर जर
पहिला लॉलीपॉप घे, ओरिएंटल.
या मी काय म्हणतोय, मी नॉनव्हेज खाणार आहे, मी याला उपवास आहे याची का?
हा मला उत्सुकता झाली हे बघून, एवढा भाई एवढा पंचवीस पकवान नाही तीस पकवान. आणि आमची कॅमेऱ्याच्या मागे पण लोक आहेत, त्यांना आम्ही एंडिंगला दाखवू. पहिला आम्ही इथं काय काय खाणार, सुरुवात कर. पहिले काय सुरुवात करायची?
चल तू काय सुरुवात करायची सांग.
मला पहिला तू ना ओरिएंटल लॉलीपॉप खा, पहिला ओरिएंटल लॉलीपॉप. हा
चल आता हे बघ, यो हा दाखव ओरिएंटल लॉलीपॉप, लॉलीपॉप.
चालेल, सही है सही है सही है.
आणि मी आता ओरिएंटल लॉलीपॉप घेतलाय, बरोबर आहे. मॅक मॅक तू काय घेतला शिव?
स्पून दे ना फॉक.
इसमें पाइनएप्पल है,
ये पायनॅपल पनीर क्रिस्पी आहे आणि ॲक्च्युली पनीर क्रिस्पी नॉर्मल आपण खूप सारी खाल्लेली असेल, पण याला म्हणतात पायनॅपल आणि कलरवरून तुम्हाला समजत असेल.
अरे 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 अरे
बेट लावतो का, बेट लावतो का ह्याची?
मला बेट लावायची गरज नाही, माझ्याकडे चिकन आहे. तू काय बेट लावशील व्हेज खाऊन पालापाचोला खा गप.
बंधू हा hotel जरी एवढा इकडं आगरी पद्धतीचं जेवण भेटतं ना नॉनव्हेज, तसंच व्हेज पण भारीच भेटतं, म्हणून मी खास व्हेज केलं.
हम्म
जास्त खाऊन घेतो, थांबा जरा.
आम्ही खातो पण तोंडाकडे बघता बेकार.
मागतील लोक नाही. आणि ना याच्यामध्ये ना सॉस आहे ना, म्हणजे खाऊन घेतो याच्यामध्ये सॉस. उस्ताद क्या डाला इसमें?
इसमें स्वीट फायर पनीर है, इसमें पाइनएप्पल है और बहुत सारा ओरिएंटल सॉस डाला है इसमें।
हाँ मतलब नॉर्मल ही नहीं लगा, कुछ अच्छा लग रहा है एकदम, और ज़्यादा स्पाइसी भी नहीं है.
भारी. फटाफट तुम्हाला इथल्या काय डिश आहे त्या हॉटेलच्या पटापट डिश दाखवते, कारण एवढ्या मेहनतीने आणि एवढ्या पंच पकवान म्हणजे पंच नाही पंचवीस पकवान एवढे बनवलेत ना, या सगळ्या डिश मी तुम्हाला पहिला दाखवतोय.
पंचवीस पकवान, पंच नाही पंचवीस पकवान.
त्या डिशची टेस्ट तर दाखवणार आहे ओव्हरऑल, पण पहिला मी डिश दाखवते. समोर बघताय पहिला सिझलर, चिकन सिझलर कसा वाटते म्हणजे बघायलाच भारी वाटते ना एकदम.
सिझलर
बघा जबरदस्त आहे चिकन चिकन सिझलर. तर एक साईडनं जाऊ, इथे तुम्हाला बांगडा फ्राय असणार आहे, पापलेट फ्राय असणार आहे. साईजप्रमाणे पापलेट जे सी फूड आयटम असतात ना त्याचे रेट्स कधी पण ते साईजप्रमाणे असतात.
साईज प्रमाणे.
इकडं बघताय सुरमई, या साईडला बघताय लॉलीपॉप आहेत, चिकन कोल्हापुरी, इकडं सूप आहे, काय chicken noodle soup, chilli आहे, चिल्लीच आहे ना ही, चिल्ली आहे.
सुरमाई, chicken noodle soup,
इकडं वजरी आहे, वजरी बघताय, चिकन लपेटा आहे.
वजडी, चिकन लपेटा, त्याला एकदम सजवलं अंड्याने.
इकडं हा मॅकचा आयटम आहे, म्हणजे व्हेज आयटम आहे.
व्हेज व्हेज ए भाई सोड तू सोड चल.
पायनॅपल काय रे ते व्हेज कोल्हापूर आहे, म्हणजे तुम्हाला कलर वशीच समजून येईल, कलर असे आहेत.
हा पायनॅपल,
इकडं बहुतेक मुंडी आहे,
दालमुंडी, दालमुंडी आहे ती, म्हणजे डाल नाही त्याच्यामध्ये, सुकी मुंडी आहे.
मुंडी आहे, मुंडी सुकी मुंडी आहे त्याच्यामध्ये.
हे मटन थाली
इकडं पाया आहे, पाया आहेत, पाय आणि थाल्यांचे पण आहे. तुम्हाला सांगते थाल्यांचे इथं वेगवेगळे टाईप आहेत, थाल्यांचे प्रकार आहेत. म्हणजे तुम्हाला मटन थाली, पाया थाली बोला, सुरमई थाली, पापलेट थाली, बांगडा थाली, अशा सगळ्या चिकन थाली, या सगळ्या थालीज आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या थालीज तुम्हाला इथं ऑर्डर करता येतील. तर इकडं समोर तुम्ही बघताय थाल्या,
तुला माहीत फर आहे.
चिकन थाली असणार आहे, इकडं पापलेट थाली असणार आहे, इकडं मटन थाली असणार आहे, बांगडा थाली असणार आहे, ती veg थाली आहे, veg थाळी आहे,
बांगडा व्हेज
वजड़ी,
वजडी थाली आहे.
वजडी थाली,
तिकडं जवला बिवून दिसतंय तुम्हाला, जवला सुरमई आहे. आणि इकडं
biryani chicken.
Chicken biryani, chicken dum biryani,
chicken chicken biryani. बिर्याणीचे पण तुम्हाला इथं वेगवेगळे टाईप आहेत. तुम्ही या क्वांटिटी मस्त आहे, म्हणजे प्रत्येक डिशची तुम्हाला क्वांटिटी आहे ना बघताय, ओव्हरऑल क्वांटिटी हीच असणार आहे.
क्वांटिटी पण चांगली आहे,
तुम्ही हॉटेलमध्ये आल्यानंतर याच्यामध्ये चेंजेस नाही आहेत, हीच तुम्हाला क्वांटिटी, हीच क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे.
काहीच नाही.
कारण का सांगू शकते मी, कारण ते आपल्या हक्काच्या मस्त hotel आहे म्हणून मी सांगू शकतो.
बरोबर.
तर चला आता आम्ही करतो सुरुवात, तुम्हाला सांगतो नक्की कसं आहे. कोळीवाडा, कोलंबी कोळीवाडा.
कोळीवाडा, कोळीवाडा,
शेवटी मी फक्त टेस्टच करणार आहे, कारण एवढ्या डिशमधून टेस्ट करूनच माझा बस काम होणार आहे. यात जास्त मी टेस्ट करू शकत नाही किंवा पूर्ण खाऊ तर शकत नाही, पॉसिबलच नाही. किती ती भारी असली तरी मी खाऊ नाही शकत. हे आला बिचारा टांगवा.
पापलेट, पाणी आहे ना पाणी, पापलेट, पापलेट
पापलेट पण तुम्हाला साईजनुसार त्याचे रेट्स असतील पापलेटचे, सुरमईचे.
आणि फ्रेश पण असतील, कारण की समुद्रच आपल्या बाजूला आहे, टेन्शनच नाही काय.
आणि मच्छी आहे ना मच्छी, त्यांच्या स्वतःच्या बोटवरची मच्छी हॉटेलला येतं, मार्केटची नसतं, समजलं का? आता मी तुम्हाला एक स्पेशल ऑफर एक स्पेशल ऑफर दाखवणार आहे, किंवा म्हणजे सांगणार आहे. तुम्ही जर बेलपाडकर चॅनलचे सबस्क्रायबर असाल, कुठल्याही इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब आणि मॅकचे जर फॉलोअर असाल, आपल्या फॅमिलीचे मेंबर असाल, तुम्ही येऊन त्यांना जर सांगितलं काउंटरवर की मी या चॅनलचा व्हिडिओ बघून आलो किंवा या चॅनलचा मी फॅमिली मेंबर आहे, तर तुम्हाला प्रत्येक दोन थालीवर ही डिश आहे, चिकनची डिश. काय नाव आहे याचा? चिकन कोळीवाडा.
चिकन कोळीवाडा आणि क्वांटिटी बघ फ्रीची,
आणि ही ड्री ही डिश चिकन कोळीवाडा तुम्हाला त्या दोन थाली घेतल्यात आणि तुम्ही बेलपाडकरचे जर परिवाराचे फॅमिली मेंबर असाल तर तुम्हाला ही फ्री भेटणार आहे. दोन थालीवर एक डिश फ्री. आणि अजून आहे, अजून सूप असणार आहे ना,
मंचाव सूप असणार आहे, एका थालीवरती एक मंचाव सूप फ्री,
मंचाव सूप एका थालीवरती ना, आणि एक मंचाव सूप.
एका थालीवरती एक मंचाव सूप फ्री.
अजून काय पाहिजे? पण त्याच्यासाठी तुम्हाला पहिला बेलपाडकर फॅमिलीला आपल्या सपोर्ट करायला लागेल किंवा फॉलो करा.
आणि त्यासाठी तुम्हाला उलव्यामध्ये यावं लागेल, सेक्टर दोन मध्ये आपल्या स्वाद या हॉटेलमध्ये. आणि त्यांचा नंबर तुम्हाला इथं स्क्रीनला दिसतोय,
तुम्हाला पूर्ण डिटेल्स, हॉटेलचं लोकेशन, हॉटेलचा कॉन्टॅक्ट नंबर, सगळ्या काही गोष्टी आहेत. तुम्हाला गुगल मॅपसुद्धा त्याच्यामध्ये गुगल मॅपची पण लिंक भेटेल, सगळ्या गोष्टी भेटेल.
लिंक केलेलं आहे सर्व.
फक्त तुम्ही काय करणार, या या हॉटेलच्या या जबरदस्त सी फूड,
भाई ये बघ घरच्या भाकरी आणि चपाती आहेत, मेन मुद्दा तर तोच आहे.
हां ते भरपूर भरपूर गोष्टी आहेत अजून सांगायच्या, त्याच्याकडे नको जाऊ तुम्ही, कारण तो व्हिडिओ नाही बनवत ना, त्याला बरोबरच आहे.
तर महत्त्वाचं हेच आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं भेटून जातील. स्पेशल त्याचा सांगण्याचा उद्देश होता की इथं या ज्या तुम्हाला थाली दिसतात ना थाली, याच्यामध्ये तुम्हाला इथल्या मशीनच्या भाकरी नाही, त्या घरच्या भाकरी आहेत.
घरच्या
तेव्हा थालीमध्ये तुम्हाला मी सांगतो, थालीमध्ये तुम्हाला जवल्याची डिश पण आहे बघा. समोरची डिश दाखव रे. ही थालीची अशी पूर्ण डिश असणार आहेत. येऊन पहिला रेट्स कन्फर्म करा, कारण थाल्यांचे डिश म्हणजे ते कसं असतं साईजवर असतं, फिशच्या साईजवर ते बदलते असतात, ते एकदा कन्फर्म करा.
फिश सी फूड.
आणि या मस्त आपल्या डिशचा, या हॉटेलच्या प्लेट्सचा आनंद घ्या. चला आता आम्ही घालतोय झोर.
मला जेवायला जाम भूक लागले.
यो काय जोर घालणार आहे व्हेज खाऊन.
अय, चार आहे ना मग मला व्हेज खायला, चार चार.
चला आता मी करतोय सुरुवात, तुम्ही पण या आणि एकदा या हॉटेलचा आनंद घ्या. चला मंडळी, आता बघताय आमची पूर्ण आता टीम अशी खायला बसलेली आहे. स्वतः मालक सुद्धा आहे तिकडं सोबत, कारण त्यांना पण आम आपलं कसं हे असतं, म्हणजे हॉटेलमध्ये गेलो की स्वतः मालकाला घेऊनच बसायचं, म्हणजे आपल्या खावायला लाज नाही वाटत, खा बस बिनधास्त. तर थोडासा आपण आहे ना त्याला पण विचारू, म्हणजे नक्की का शेवटी कसं त्याने एवढा मोठा बिझनेस स्टार्ट केला आहे, तर त्याच्याशी थोडा संवाद झालाच पाहिजे.
दोन मिनिट.
आपल्यासोबत आहेत नौश कोहली, ते या हॉटेलचे मालक आहेत. छोटा मोठा hotel, पण hotel असणं जास्त महत्त्वाचं आहे. तर भाई कसा काय म्हणजे तुला हे कसा सुचला हे hotel टाकायचं वगैरे?
हे आपले आपले कोली पदार्थ जे आहेत ते आपले मसाल्यातून आपल्या म्हणजे लोकांना चव आपली अजून भरपूर पोचवायची होती, खरी चव.
आपली आपली चव आवडतं लोकांना, आपल्या मसाल्यांची चव आहे आवडतं,
तेच आप मेन म्हणजे उद्देश तेच होता की आपली आगरी कोली जी खरी चव आहे ती खरी मसाले आपले भरपूर लोकांपर्यंत पोचावेत उद्देशाने चालू केलं आम्ही.
या उद्देशानं त्यांनी hotel चालू केलं.
शाय शाय
ठीक आहे, तुझं पहिलं म्हणजे अभिनंदन आहे का, शेवटी आपल्या समाजाचा माणूस आहे आणि याला सपोर्ट करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. म्हटलं तर भारी भारी काम केलंस.
धन्यवाद.
तर चला आता आपण कॉन्सन्ट्रेट करू आपल्या खाण्यावर, कारण लय तोंडा हालायला लागली इकडं, जाम तोंडा हालायला लागली.
ज्याच्यासाठी आलेलो आहोत.
तर सगळ्यात पहिलं आपण स्टार्ट करणार आहोत ती म्हणजे थाली.
थाली म्हणजे मुंडी,
चला बघताय थाल्या, थाल्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि थाल्यामध्ये तुम्हाला इथं आहे ना जवला पण असा भेटणार आहे थालीमध्ये. जबरदस्त आपली भाकरी, तुम्हाला भाकरी पाहिजे तशी लागेल, कडक करून पाहिजे तर कडक करून पण भाकरी भेटेल तुम्हाला. आता ऑलरेडी काय आलंय, आम्ही भरपूर लेट झालो.
ते कडक झाली ती.
हां हम्म
हो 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 नल्लीन गोला पीस बडे बडे मस्त आहे.
भारी आहे, भारी. आता ही ठोकू काय आम्ही, बाईकला उपवास आहे.
हा एक नंबर काम, एक नंबर. द्या सर, द्या सर, दुसरा पण टेस्ट करा ना सर.
अरे पण मी मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय अरे पण मी काय म्हणतोय, तुम्ही तोंडा करा काय बघता माझे, तुम्ही सुरुवात करा खावाला.
सर सर तुम्ही दुसरा टेस्ट करा होता या.
सुरमई एक नंबर झालेले आहे.
होम.
आणि बांगडा एक नंबर, टेस्ट खतरनाक.
नॉर्मली तुला म्हणतात
मॅगदा.
Veg item
veg item मला ना खरं सांगतो जाम प- पटलाय. ते जे काय बनवलं नाही नवीन क्या था उसका इसका नाम?
Sweet fire paneer with pineapple.
Sweet fire paneer with pineapple आणि इथं पनीर राईस पण आहे. त्यासोबत इथं व्हेजची स्पेशल डिश आहे, ते आता आम्ही दोघं खातोय आणि बाकीचा कॉन्सन्ट्रेट या साईडला सर्व लोक करणार आहे.
विजय
कोल्हापुरी
हर्ष.
कोल्हापुरी विथ कोल्हापुरी.
एक नंबर.
हा घ्या.
नुसती जोड.
माहिती आहे आपला गावठी आयटममध्ये आवडतात ते माहिती आहे माझा मुंडी आणि पाय या गोष्टी आपल्या गावठी आयटममध्ये जाम आवडतात. स्पेशली त्यांची जी ग्रेव्ही असते ना,
ओरिएंटल
मुंडी आपला नेहमी आवडतो, ऑल टाईम फेवरेट आहे मुंडी आपली. भारी आहे मुंडी, भारी आहे. म्हणजे मटण घाला, पाय घाला, मुंडी म्हणजे जे आपले गावठी आयटम आहेत ना ते चांगले आहेत. काय पण का बस. इथं जर तुम्हाला सूप घ्यायचा असेल ना तर मी तर सजेस्ट करेन की चिकन नूडल सूप घ्या, कारण मस्त आहे, थोडासा स्वीट आणि भारी आहे. म्हणजे लहान पोरं पण एकदम आवडीन खाऊ शकता ना, असा पिऊ शकता ना, असा भारी सूप आहे. खरं काय. चला आता शेवटचा आयटम आपण घेतोय, म्हणजे सगळा संपल्यानंतर आपण शेवटला काय राईस. तर राईसमध्ये आपण इथली बिर्याणी ट्राय करतोय, बघू बिर्याणी कशी असणार आहे. चिकन दम बिर्याणी, आता तिचा करते मी दम. मला खोटा नाही घे, ते चमच्याशी खाण्याचा प्रकारच नाही पटत असं डायरेक्ट जेव्हाचं का.
चिकन दम बिर्याणी सोबत हे पण भेटतं, पण ते तू नको खाऊ, फक्त ते डिशमध्ये असतं.
हम्म मस्त, गरज नाही, भारी आहे, मस्त आहे. इथल्या सगळ्या डिश तुम्हाला म्हणजे जी काही त्याची प्राईज आहे त्याच्यात तुला तुम्हाला क्वांटिटी आणि त्याची टेस्ट त्या प्राईजनुसार मस्त आहे, खरंच चांगले आहे सगळे डिश. ओव्हरऑल डिश मी सगळ्या ट्राय केल्यात, आमच्या सगळे माणसांनी ट्राय केल्यात. भाई कसा वाटला तुला व्हेज? कारण व्हेज कारण व्हेज आम्ही नाही खाला, व्हेज मॅकनी आणि आपल्या भुऱ्याने खाला.
व्हेज तर भारी आहे. व्हेजमध्ये व्हेज थालीमध्ये ना जी पनीर आयटम होता बघा, व्हेजमध्ये दोन तीन प्रकारच आहेत, त्यामध्ये तो पनीर होता आणि एक जे त्यांनी काय पायनॅपलची जी बनवलेली ना ते चिल्ली, पनीर चिल्ली जाम भारी होती, जामच भारी होती. ते स्पेशल आहे वाटतं इकडची ना भाऊ, जाम भारी होती, मस्त.
हो.
आणि येऊ आम्ही परत कधीतरी जेव्हा आमचा उपास सुटते नॉनव्हेजला भेट द्यायला गपचूपमध्ये, तेव्हा ही मंडळी नसेल एवढी, तेव्हा आम्ही लोक येऊ.
फटाफट खायचं, निघून जाईल.
तर मंडळी, कसा वाटला ओव्हरऑल हा व्हिडिओ? हा hotel आपल्या हक्काच्या माणसाचा आहे म्हणून मी आलो इथं, ही तुम्हाला गोष्ट माहितीच आहे. म्हणून तुम्हाला मी सांगेन की आपल्या हक्काच्या माणसाला सपोर्ट करा. त्याचा जो त्याने जो व्यवसाय सुरू केला आहे त्यासाठी त्याला सपोर्ट करा. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत इथे येऊ शकता, फ्रेंडसोबत येऊ शकता, तुमच्या गर्लफ्रेंडसोबत येऊ शकता. या, या इथल्या सीफूडचा, इथल्या गावठी आयटम्सचा, इथल्या चायनीजचा, ओरिएंटल आयटम्सचा तुम्ही इथं आनंद घ्या.
पार्ट पार्ट पार्टी वगैरेची ऑर्डर घेतो.
चला, बाय बाय, टेक केअर. अजून काय?
चॅनल को लाईक करो, शेअर करो और सबस्क्राईब करो. बाकीचे जे डिटेल्स तुम्हाला माहिती असेल. चला, बाय.
बाकी ऑफर काय आहेत त्या तुम्हाला ऑलरेडी दिलेल्या आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा बघायला भेटेल.